इथं चालू आहे बातम्या. हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर छान आवरून झालेलं आहे आणि आराध्याचं चाललं आहे. मला डाळीच्या पिठाचे धिरडे खायचे. मिस्टर करताय पूजा. तर तो म्हणे शाळेला सुट्ट्या लागल्या तसे बनवलेले नाही आहे. इथं चालू आहे देवपूजा. चला आता मी रेसिपी तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावा. इथे आपला लिंबाचं झाड. चला इथं ओवा टाकून घेतला आहे. एक वाटी घेतलेलं आहे इथं बेसन. तर बेसन चाळून घ्यायचं नेहमी. इथं आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या छान ठेसून घेतलेल्या आहे. तर आपल्याला मुलांसाठी छान असे धिरडे बनवायचे, तोंडाला चव आणणारे बेसनचे धिरडे. इथं चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. घेतले मी अर्धा चमचा मिरची, अर्धा चमचा हळद. इथे घेतले मी बारीक तीन छोटे कांदे कापून, बघा एवढे बारीक कापलेले आहे. चला इथं कोथिंबीर टाकून घ्यायची, धुवून कापून घेतली बारीक. चला इथं पाणी टाकून घ्यायचं आणि मळून मिक्स करून घ्यायचं. हातानेच मिक्स करायचं. पाणी लागता लागता घ्यायचं, छान मळून म्हणजे मिक्स करून घ्यायचं. तर पातळ ठेवायचं आहे थोडंसं, आपल्याला भज्यांसारखं नाही करायचं. चला अजून घट्ट वाटतंय मला, थोडंसं पाणी टाकते मी, कारण धिरडे जमले पाहिजे. घट्ट असलं तर मग जास्त हे नाही होती. पातळ असलं तर थोडे नरम येतात छान. आणि ओव्याची छान वास येतोय ओव्याचा. इथं बॅटर झालेलं आहे तयार. चला आता धिरडे करून घेऊ आपण. तर तवा तापला आहे, छान तेल लावून घ्यायचं. थोडं लावणार आहे याच्यावर पीठ पसरून घ्यायचं. जेवढा पातळ करता येईल तेवढा पातळ करून घ्यायचा. छान होतं हे धिरडे. मुलांच्या टिफिनला, मिस्टरांच्या टिफिनला किंवा कोणी पाहुणे रावळे आले तर तोंडी लावण्यासाठी खूप छान पदार्थ आहे. तर मी कांदा टमॅटो पण वापरते, पण आज काय टमॅटो घेतला नाही. आणि तेल थोडं थोडं सोडून घ्यायचं, एक एक थेंब मध्ये पण सोडायचं, थोडं थोडं लावून घ्यायचं. छान निघतं ह्या तव्यावर. तर हा डोशांचा तवा आहे माझा. बघा किती छान कलर आला. या बाजूने थोडं तेल लावून घ्यायचं. इथं छान सुनबाईने गवारच्या शेंगाची भाजी केली आहे.
गावठी शेंगा मिळतात आमच्याकडे, छान मस्त केली आहे, चमचमीत दिसतीये. इकडं चालू आहे माझे धिरडे. तर चला उलट पलटी करून घेऊ. तर बघा छान कलर आला. थोडं परत तेल लावू लावून घ्यायचं. काही रेसिपी मला सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. तर सासू सुनांच्या चॅनलमध्ये ही पहिल्यांदाच रेसिपी आली. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे असे गावठी पद्धतीचे रेसिपी येणार आहे तुम्हाला. बघा छान कलर आला. तर चला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला इथं झालेले आहेत आपले धिरडे. तर बघा किती छान झाले. तर रेसिपी नक्की करून बघा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बघा एवढा छान कलर आला आहे. तिकडून इकडं चला इथं मशीनचं काम दिसत असेल तुम्हाला. तर सोनबाई छान असं आज मला ब्लाऊज पीस कटिंग करायला शिकवणार आहे. तर हा निळ्या कलरचा ब्लाऊज आहे. इथं टेप आहे, काही इथं पॅटर्न पडलेले आहे, इथं पॅटर्न आहे. तर चला सुनबाई छान टेलर काम करते. तर मी पण शिक म्हणजे माझा पण क्लास झालेला आहे, पण मी काही मनावर घेतलं नव्हतं. तर आज म्हटलं माझा ते एक शिकव मला कटिंग करायला माझा पॅटर्न. तर चला आता बघू ती कसं शिकवती. आराध्य पितोय चहा. आणि आपली झालेली धिरड्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सासू सुना चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. तर चला आता बघू आपण सुनबाई कशी कटिंग करते. चला सुनबाई शिकवते ब्लाऊज माझंच आहे स्वतःचं. तर आधी साधंच तसा माझा एक क्लास झालेला आहे, पण आता खूप वर्ष झाले विसरून गेले. सुनबाईने पॅटर्न दिलं आहे काढून. निळ्या कलर निळ्या कलरचा ब्लाऊज आहे. तर साधाच कापितोय आधी आणि झाला का पूर्ण मग दाखवल तुम्हाला कसा शिवला मी किती वर्षांनी. तर इथं बाईचं पॅटर्न आहे. इकडं पाठीमागचा पुढचा भाग, तर मोंढ्याचा भाग, तिकडं कटोरी घेते सुनबाई.